Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात शेतात वाळलेली लाकडं आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर तिघांचा अत्याचार. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील धक्कादायक घटना. महिलेवर अत्याचार करणाऱ्या तीन नराधमांना भोकरदन पोलिसांनी ठोकल्या बेड्या. घटनेनं परिसरात एकच खळबळ. जालन्यात शेतात वाळलेली लाकडं आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर तिघांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे ही घटना घडली असून महिलेवर अत्याचार करणाऱ्या तीन नराधमांना भोकरदन पोलिसांनी बेड्या ठोकल्या. घरी चुलीसाठी लागणारे वाळलेली लाकडं आणण्यासाठी पीडित महिला आपल्या शेतात गेली होती. एवढी महिला एकटी असल्याचं पाहून तीन नराधमांनी महिलेवर अतिप्रसंग करून अत्याचार केला. या घटनेनंतर महिलेच्या पतीच्या फिर्यादीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली. सद्दाम खा अजमेर खा पठाण, सादी खा शरीफ खा पठाण आणि फारुख खा जिलीन खा पठाण अशी या तीन आरोपींची नावे आहेत. आरोपी हे गुन्हा केल्यावर गाव सोडून पळून जात होते. त्याचवेळी भोकरदन पोलिसांनी पळून जाणाऱ्या आरोपींचा पाठलाग करून त्यांच्या मुसक्या आवळल्या. या तीनही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे घडलेल्या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.